नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. केंद्र सरकारने 22 मार्च रोजी कांद्यावर लागू असलेले 20% निर्यात शुल्क रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. 1 एप्रिलपासून लागू झालेल्या या निर्णयामुळे कांदा निर्यातीला गती मिळण्याची आणि दरात सुधारणा होण्याची आशा निर्माण झाली. नांदेडच्या नवा मोंढा बाजारात नव्या हळदीला गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर 14,000 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. मात्र यंदा हळदीच्या उत्पादनात घट असून तूर, हरभरा आणि सोयाबीनचे दर मागील वर्षाच्या तुलनेत कमी झाले. अमेरिकेने भारतासह अनेक देशांवर आयात शुल्काबाबत दबाव वाढवलाय. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जशास तसे कर लागू करण्याचा निर्णय घेतला असून भारताच्या कृषी उत्पादनांवरील 100% शुल्कावर टीका केली आहे. सांगली जिल्ह्यात यंदाचा बेदाणा हंगाम एका महिन्याने थंडावला असून द्राक्षाच्या टंचाईमुळे उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट होण्याचा अंदाज आहे. बेदाण्याच्या शेडवर काम कमी झालं असून हंगाम 2 ते 2.5 महिने चालण्याऐवजी फक्त 1.5 महिन्यात संपलाय. HDPS पद्धतीने कापूस लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना यंदा मोठा दिलासा मिळालाय. बँकांकडून पीक कर्जाची मर्यादा वाढवण्यात आली असून गेल्या हंगामातील 66,000 रुपयांवरून यंदा हेक्टरी 92,000 रुपये पीक कर्ज मंजूर करण्यात आलंय. राज्यात नाफेड आणि NCCF मार्फत सुरू असलेल्या तूर खरेदीने 2.5 लाख क्विंटलचा टप्पा पार केलाय. बाजारभाव अस्थिर असतानाही शेतकऱ्यांचा प्रतिसाद वाढत असून खरेदी केंद्रांवर नोंदणीही वाढते. राज्यात कृषी शिक्षण आणि संशोधनाच्या गुणवत्तेवर अधिक लक्ष केंद्रित करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे नवीन कृषी महाविद्यालय आणि संशोधन केंद्राच्या स्थापनेस तूर्तास थांबवण्यात आलंय. राज्यातील सिंचन व्यवस्थापनाला दिशा देणारी 21वी महाराष्ट्र सिंचन परिषद सांगोल्यात 5 आणि 6 एप्रिल रोजी होणार आहे. यावर्षीच्या परिषदेचा मुख्य विषय हवामानातील दोलायमानता आणि सिंचन व्यवस्थापन असा असेल. या बातमीचा वेळ झाली आहे. कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.